नमस्कार मंडळी, स्वाद आपल्या या किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे अंडा करीचा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. तर ही अंडा करी ढाब्यावर मिळते तशी अशी झणझणीत आणि तर्रीदार अंडा करी कशी बनवतात ते बघूया, उकडून घेऊया. तर इथे मी सहा अंडी उकडायला ठेवली आहेत. तर चला तर मग आता अंडा करीची भाजी कशी बनवतात ते बघूया. बघू शकता एका गॅसवर मी तवा ठेवून घेतलेला आहे. तर आता आपण इथे मसाल्याची तयारी करून घेऊया. तर इथे मी एक मध्यम आकाराचा मोठा कांदा घेतला आहे, तर त्याचे असे बारीक बारीक स्लाइस करून घेतले आहे. आता आपण इथे मसाल्याची तयारी करून घेऊया. इथे आता मी कांदा परतून घेते तव्यावर. त्यात थोडंसं एक चम्मच आपण तेल टाकून घेऊया. चांगला दोन ते तीन मिनटं परतून घेऊया आधी कांदा तेलात. इथे गॅसची फ्लेम माझी मीडियम आहे. फ्रेंड्स, तुम्ही इथे बघू शकता आपला कांदा इथे मस्तपैकी लालसर झालेला आहे. तर त्यासोबत आता आपल्याला इथे तीन ते चार लसूणच्या पाकळ्या त्यासुद्धा परतून घ्यायच्या आहेत. आणि इथे मी एक चम्मच भा डाळ घेतली आहे, म्हणजे डाळवं, ते सुद्धा तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. हा मसाला आपल्याला चांगला दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा आहे तेलात कांद्याबरोबरच. डाळवं टाकल्यामुळे आपल्या भाजीला कलर खूप छान येतो आणि थोडीशी दाटसर पण होते आपली भाजी. तर इथे आपला कांदा ऑलमोस्ट झालेला आहे. आता खोबरं परतून घेऊया. फ्रेंड्स, आता इथे मी एक चम्मच खोबऱ्याचा किस टाकून टाकून घेतला आहे. हवं तर तुम्ही खोबऱ्याचे कापसुद्धा टाकून घेऊ शकता. तर हा सुद्धा आपल्याला मस्तपैकी परतून घ्यायचा आहे तव्यावर. तर फ्रेंड्स, तुम्ही इथं बघू शकता आपला खोबऱ्याचा किससुद्धा मस्तपैकी तव्यावर परतून झालेला आहे. तर तो मी एका ताटात काढून घेते. आणि त्यासोबतच आता आपल्याला इथे एक चम्मच जिरा घ्यायचा आहे, तेही चांगलं परतून घेऊया, कारण की आपला इथे तवा ऑलमोस्ट गरम आहे, तोही परतून घ्यायचा आहे. तर आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर इथे आपला तवा गरम असल्यामुळे इथे मी दोन चम्मच धना पावडरसुद्धा परतून घेत आहे तव्यावर. हवं तर तुम्ही त्यात अख्खे धनेसुद्धा भाजून मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकता. तर इथे आपले धन्याचे पावडरसुद्धा परतून झाले आहे तव्यावर. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर फ्रेंड्स, इथे बघू शकता आपला मसाला एका प्लेटमध्ये मी काढून घेतला आहे. तर चला तर आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची पेस्ट करून घेऊया.
तर या मसाल्यासोबत आपल्याला काही कोथिंबीरच्या काड्या आहेत ते सुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहेत. चला तर आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकत टाकून बारीक वाटून घेते. तुम्ही इथे बघू शकता, इथे मी एक छोटासा पॅन घेतलेला आहे. तर इथे मी एक चम्मच तेल टाकून घेत आहे. थोडंसं अर्धा चम्मच बटर टाकून घेतला आहे. आता हे तेल पूर्णपणे आपल्याला तव्यावर पसरून घ्यायचं आहे. मी अंडी सोलून घेतलेली आहे. आता काय करायचं आपल्याला, या अंड्यांना फोर्कच्या चम्मचच्या साहाय्याने आपल्याला छिद्र पाडून घ्यायचे आहेत. हे बघा ना, फोर्कच्या साहाय्याने छिद्र पाडून घेतले आहेत. म्हणजे जो काही मसाला आपण टाकणार आहोत तो मसाला पूर्णपणे आपल्याला अंड्यांमध्ये जाईल. तर आता काय करूया आपण, तव्यावर टाकून थोडेसे परतून घेऊया. लाल तिखट, हळद, मीठ टाकून. ऑलमोस्ट आपल्याला तापलेला आहे. एक एक करून अंडे सोडून टाकूया. तर इथे थोडीशी हळद टाकून घेऊया, चवीपुरतं मीठ, इथे एक चम्मच लाल तिखट टाकून घेत आहे. आता हे दोन तीन मिनटं परतून घेऊया. आता इथे आपण फोडणीची तयारी करून घेऊया. इथे मी एका गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. तर आता आपल्याला इथे दोन पळी तेल टाकून घ्यायचं आहे. केलेलं आहे. एक चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच हळद आणि इथे मी एक चम्मच कांदा लसूण मसाला सुद्धा घेतलेला आहे. तो तेलामध्ये परतून घेऊया. आणि त्यानंतर म्हणजे आपण वाटून घेतलेला आहे वाटण ते टाकून घेऊया. अर्धा चम्मच गरम मसाला टाकून घेत आहे. इथे एक चम्मच मीठ टाकून घेऊया अंदाजेप्रमाणे. चांगलं मिक्स करून घेऊया. आता इथे मसाला होऊ देऊया आपण. त्यासाठी आपण इथे झाकण ठेवून घेऊया. दहा मिनटं वाफेत मसाला चांगला होऊ द्यायचा आहे. दहा मिनटं झाली आहेत फ्रेंड्स. तर आता इथे मी झाकण काढून घेते. तर इथे आपला मसाला चांगला होत आलेला आहे. तर आता दोन ते तीन मिनटं हा मसाला खालवर परतून घ्यायचा. तर त्यात मी थोडंसं गरम पाणी टाकून घेते.
गरम पाणी टाकल्यामुळे ना आपल्या भाजीला चव छान येते. कोणतीही भाजी करा, नॉनव्हेज असेल किंवा व्हेज असेल, त्यात गरम पाण्याचा वापर करा. मध्ये वाटण करून झाल्यावर थोडंसं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून चांगलं मिक्स करून घेतलं आहे, तर ते पाणीसुद्धा टाकून घेऊया. आता इथे मी जी गॅसची फ्लेम थोडी मीडियम करून घेते आणि आता परत दोन ते तीन मिनटं हा मसाला आपल्याला चांगला होऊ द्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. तर इथे मी परत पाच मिनटं झाकण ठेवून घेते आणि मसाला होऊ देऊया. फ्रेंड्स, तुम्ही इथं बघू शकता आपला मसाला झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता आजूबाजूला तर तेल मस्त सुटलेलं आहे. तर इथे मसाला झालेला आहे. तर काय करूया, आता जे आपण अंडे फ्राय करून घेतले होते ते अंडे त्यात टाकून घेऊया. हे बघा, हे अंडे असे फ्राय करून घेतले होते मी. आता ते एक एक करून सोडून देऊया त्याच्यात या पद्धतीने. तर फ्रेंड्स, आता हे हलकेसे आपण अंडे मसाल्यामध्ये चांगले होऊ देऊया. या पद्धतीने मसाल्यात होतील आणि मग त्यात आपण जे एका पातेल्यात गरम पाणी करून ठेवलं होतं ते पाणी टाकून घेऊया. फ्रेंड्स, तुम्ही इथं बघू शकता आपण अंडे टाकून घेतले आहे. तर इथे मी एक कप गरम पाणी टाकून घेते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पाणी टाकू शकता. तर इथे पाणी टाकून झालं आहे. आपल्याला इथे अंड्याची रसावाली भाजी बनवायची आहे. तर इथं इथे गॅसची फ्लेम मी थोडीशी मीडियम करून घेते आणि इथे आपण अंडे आता उकळून घेऊया. वा, मस्त, काय लाजवाब दिसत आहे. आणि भाजीला तर तर्री एकदम छान आलेली आहे, कारण की तुम्ही बघू शकता आजूबाजूला तेल मस्त सुटलेलं आहे. आता बघूया. तर फ्रेंड्स, ही झाली आहे आपली धाब्यावर मिळणारी अंडा करी, तर्रीदार आणि एकदम झणझणीत अशी अंडा करीची भाजी. तर त्यात शेवटी आता आपण गार्निश म्हणून कोथिंबीर टाकून घेऊया. तर ही झाली आपली झणझणीत अशी अंडा करीची भाजी. तुम्ही बघू शकता, हे बघा.
हा अंडा करीचा व्हिडिओ कसा आवडला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. तर तर फ्रेंड्स, ही अंडा करीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि जाता जाता सबस्क्राईब पण करायला विसरू नका. तर.